शिक्षिकेवरती जडला जीव, मग सुरु झालं लिव्ह इन रिलेशनशिप, शेवटी झाला भयानक कांड. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. ही धक्कादायक घटना मुंबई येथील आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सपना विश्वकर्मा नावाची शिक्षिका आपल्या प्रियकर रामा आशिष उपाध्याय याच्यासह लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये वर्धा येथे राहत होती. त्या दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाल्याने प्रियकराने आपल्या मित्रासह मिळून आपल्या प्रेयसीला मारून टाकलं. पोलिसांनी तपास सुरू केला आणि ते आरोपीपर्यंत पोहोचणार तोपर्यंत त्याने बेमेतरा इथे शिवनाथ नदीत उडी मारली होती असं सांगितलं जात आहे की दोघंही आधीच विवाहबद्धही होते. छत्तीसगडच्या चार जिल्ह्यांमध्ये या हत्याकांडाचे धागेदोरे सापडले. हत्याकांडाची उकल करण्यासाठी पोलिसांना सीडीआरचं साह्य घ्यावं लागलं. त्या आधारे पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. मुख्य आरोपीच्या साथीदाराने पोलिसांना सांगितलं की आशिष आणि सपना विश्वकर्मा वर्धामध्ये भाडेतत्वावर घर घेऊन लिव्ह इनमध्ये राहत होते. दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाले. त्यानंतर त्याने सपनाला ठार करण्याचा प्लॅन आखला. आरोपी आशिष आणि त्याचा मित्र दोघेही कवर्धाला गेले. तिथे त्यांनी आपल्यासोबत सपनाला गाडीत बसवलं आणि बेमेतराला गेले. तिथे त्यांनी तिला ठार केलं. कोणालाही दुर्गंध येऊ नये यासाठी आरोपींनी सपनाचा मृतदेह केशकाल घाटीत फेकून दिला. त्यासाठी त्यांनी तीनदा प्रयत्न केले. त्यानंतर दोन्ही आरोपी पुन्हा दुर्गला आले. पोलिसांना पुढे तपासात असं कळलं की सपना आणि आशिष या दोघांचाही आधीच विवाह झालेला होता. त्यामुळे ते एकमेकांशी विवाह करू शकत नव्हते. मात्र एकत्र जरूर राहू शकत होते. म्हणून त्यांनी तसं राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र दोघांच्यात असं काही भांडण झालं की अखेर दोघांच्याही जीवनाची अखेर झाली.